फ्रेंड्स, आज अगदी वेगळा आणि छोटासा व्हिडिओ बनवते मी माझ्या मैत्रिणीसाठी आणि तिला रेकॉर्डिंग कसं करायचं एखाद्या मीटिंगचं ते मला तिला सांगायचं आहे. आणि आता बघा, आपण जरा या टूलवर आलो, इथे रेकॉर्ड नावाचं ऑप्शन आहे, इथे गेलो. इथे गेल्यानंतर इथे क्लिक केलं, आता रेकॉर्डिंग सुरू झालं. पहा, आता मी जे जे बोलणार ते ते याच्यामध्ये रेकॉर्ड होत जाईल. आणि मग आता मी माझं रेकॉर्डिंग थांबवलं. थांबवल्यानंतर आत्ता हे बघा, मी 6 सेकंदाचं रेकॉर्डिंग केलं आहे 16 जूनला, म्हणजे जस्ट 1 मिनिट बिफोर. तर आता आपण ते रन करूयात.
सुरू झालं. पहा, आता मी जे जे बोलणार ते ते याच्यामध्ये रेकॉर्ड होत जाईल. आणि मग आता मी माझं रेकॉर्डिंग
अशा पद्धतीने रेकॉर्डिंग सुरू करायचं आणि आपलं काम झाल्यानंतर लगेचच ते बंद करून टाकायचं. म्हणजे एखाद्या वेळेस कामाच्या वेळी जर महत्त्वाच्या मीटिंग्स असतील तर ते आपल्याला रिपीट शांतपणे पूर्ण पुन्हा एकदा ऐकता येतात. अशा पद्धतीने आपण महत्त्वाचं रेकॉर्डिंग करू शकतो. धन्यवाद फ्रेंड्स.